लग्न रुखवतासाठी लागणारी स्टील भांडी, सागवानी बेड, डिझायनर कपाट, teapoy, dining table, sofa set, showcase इत्यादी फर्निचर, हॉटेल, कॉफी शॉप आणि ऑफिस फर्निचर, तसेच टीव्ही, फ्रीज, वॉशिंग मशीन, आटा चक्की इत्यादी इलेक्ट्रॉनिक्स वस्तू योग्य दरात व भरपूर व्हरायटीमध्ये मिळण्याचं एकमेव ठिकाण लक्ष्मी एंटरप्राइजेस, फ्लोरा फर्निचर, स्टील व इलेक्ट्रॉनिक मॉल, तीन रस्ता, बार्शी रोड, शेगाव दुमाला, पंढरपूर.
पंढरपूर येथे धनगर समाज बांधवांना अनुसूचित जाती एस टी प्रवर्गातून आरक्षणाची अंमलबजावणी व्हावी म्हणून सुरू असलेल्या राज्यव्यापी आमरण उपोषणाला आमदार यशवंत माने यांनी भेट देऊन उपोषणाला लेखी जाहीर पाठिंबा दिला आहे. यावेळी माजी जिल्हा परिषद सदस्य भाऊसाहेब सलगर, मोहन खरात, शेतकरी संघटनेचे नेते सचिन पाटील, सोलापूर जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस कार्याध्यक्ष अक्षय भांड, मोहोळ नगरसेवक अतुल गावडे, आनंद गावडे, तुकाराम खांडेकर, संजय मदने, अतुल पुजारी, प्रकाश खरात, ओम सलगर, नानासाहेब मदने, बिरुदेव शेंडगे, नागनाथ मदने, माऊली मदने, अभिजित मदने, शुभम मदने, विक्रम पुजारी, हनुमंत मदने यांच्यासह समाज बांधव उपस्थित होते. ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Shivshahi News यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि Shivshahi news डॉट कॉम या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.